नमस्कार म्हणजे kokani Aryan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आणि भरपूर दिवस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते, त्याचं कारण हे आहे की आपल्याला जास्त टाईम भेटत नसल्या कारण मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. आणि आता डायरेक्ट आपण डायरेक्ट आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपलं घर होतं जे पहिलं जुनं, जे आपल्या आजोबांनी बांधलेलं, ते आता आम्ही कोसळलेलं आहे. आणि म्हणजे वरची कौलं वगैरे खराब झाली होती म्हणून आम्ही ते कोसळून टाकलं. आणि आता आम्ही परत घराची उंची वाढवून व घराचं पूर्णपणे तोडलेलं नाही आहे, वरचं फक्त छप्पर काढून आतल्या थोड्याशा भिंती काढलेल्या आहेत. आणि आता नवीन बिल्ड क बिल्ड करायला सुरुवात केलेली आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे इकडे आम्ही बांधकाम केलेलं आहे आणि दाखवतो कशा प्रकारे. आता दोन दिवस मला काय दाखवता आलं नाही, आता हे बघूया कशा प्रकारे कामगारांनी काम केलेलं आहे व्यवस्थित आणि एकदम. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. हे बघा मंडळी, बघू शकता आता आपण इकडे काम केलेलं आहे एवढं, हे चौकड लावलेली आहे एक. आणि हे बघा जुन्या घराच्या पायऱ्या इकडे होत्या आणि नवीन घराच्या पायऱ्या आता त्या साईडला येणार. हे पण तोडायचं आहे. हे तोडलेले जे जुने दगड होते ते इकडे काढलेले आहेत घराचे. मंडळी बघू शकता घराच्या आतमध्ये इकडे एंट्री केल्यावरच इकडे ही चौकड आपल्याला इकडून चौकडे करून आल्याकडून इकडे आपल्याला देवखोली दिसते. इकडे आम्ही देवखोली बनवणार आहोत. ती तुम्हाला भिंत दिसत आहे ती म्हणजे जुनी भिंत आहे, जुनी आहे आहे. आणि या आतमधल्या नवीन भिंती घातलेल्या आहेत. हे बघा आतमधल्या ज्या भिंती होत्या त्या काढलेल्या आहेत आणि नवीन नवीन डिझाईन केलेलं आहे आतमधून, थोडक्यात सांगायचं गेलं तर. आणि हे बघा अशा प्रकारे इकडे काम आहे केलेलं, हे काढलेलं आहे. विंडो येणार म्हणजेच खिडकी. आणि ही आपली देवरूम झाली. ही आता इकडून बाहेर गेला. आज फक्त कामगार नाहीत आजच्या दिवशी. आणि हे बघा इकडे काल कामगार होते, हे बघा त्यांनी बालड्या वगैरे ठेवलेल्या आहेत, खोरं थोडासा इकडे खडीच टाईप काहीतरी आहे. हे बघा तिकडूनच इकडे आल्यावरती आपल्याला हा एक रूम दिसतोय, तो म्हणजे एक इकडे एक रूम काढलेला आहे, त्याच्या शेजारी इकडे एक रूम. आणि हे जे रूम आहेत ते एकदम यांचे दार बघू शकता तुम्ही, एकत्र जशी एकत्र एक भिंत येणार. आणि ही जी तुम्हाला चौकट दिसत आहे म्हणजे ही चौकड आपली घराची, चौकडीच्या वरती असे तीन दगड एक्स्ट्रा लावून अशा प्रकारे असे तीन दगड एक्स्ट्रा लावून उंची वाढणार. आणि मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन कशा प्रकारे इकडे कामगार वगैरे येऊन काम करतात. आत्ताच्या टायमिंगला काही मला दाखवता आलं नाही कारण का मी गेलेलो शाळेत. हे बघा इकडे किचन येणार आपला.
या साईडला. आणि तिकडे जी जुनी भिंत आहे सेम तशाच प्रकारची इकडे जी आहे तशाच प्रकारे इकडे पण एक भिंत ठेवलेली आहे. ती भिंत म्हणजे जुन्या काळातील बांधलेली आहे आणि जुन्या पद्धतीची असल्याकारण ती भिंत तुम्हाला एकदम जुन्या पद्धतीने दिसणार, कारण का जुन्या काळाचे कामगार हे त्यांच्या असणाऱ्या वस्तूनुसार काम करत होते आणि आताचे कामगार हे अशा याने काम करतात. हे बघा, आता इकडे अजून दगड लावायचे आहेत. हे बघा, हे दगड आता लावणार. आता घराची पहिली उंची होती, जुन्या पद्धतीने घर होतं आपलं, आणि त्याची उंची जी होती ती आता अजून वाढली वाढली घेणार, म्हणजे वाढली जाणार मतलब अजून तीन दगड म्हणजे ही जी काठी आहे तेवढ्या तरी उंची त्याची वाढणार. बघू शकता मंडळी, हे दगड पण आलेले आहेत. हे दगड कालच आले सकाळी. आणि हे वाले दगड, हे दगड आलेले आहेत घर बांधण्यासाठी. आणि हे वाले आहेत ते अर्धे लावलेले आहेत, ते तिकडे ठेवलेले आहेत. आणि इकडे ह्या खिडक्या वगैरे चौकडी वगैरे आहेत ज्या अशा लावल्या जाणार अशा पद्धतीने. जसं गेल्यावरती तुम्हाला बघायला भेटतं एकदम डायरेक्ट इथून आल्यावरती इकडे एक छोटीशी पडवी टाईप, म्हणजेच आमच्याकडे पडवी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे आपला येणार पडवी आणि इकडे ही आता जागा आपला पहिलं घर इथपर्यंतच होतं, ही जी भिंत आहे इथपर्यंत एंड होता घराचा. आणि आता इकडे एंड होणार म्हणजे इकडेपर्यंत, म्हणजे आपलं घर थोडंसं वाढवलेलं आहे मागे पडवी काढून, म्हणजे इकडे आपलं जेवणाचं चूल वगैरे करू शकतो व इथे इतर आपण काही सामान पण ठेवू शकतो. ही एक चौकट आहे लावायची. हे बघा कसं दिसतंय आता. पण मंडळी इथे वाळू पण आलेली आहे. हे बघा, वाळू येऊन भरपूर दिवस झाले. इथे आपल्याला बघायला भेटतं हे काम केलेलं आहे. इकडे तिकडे जी गाडणी आहे घराची, माती टाकून आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून जी ज बसी जमीन बसवली जाते ती बसवलेली आहे एकदम व्यवस्थित. मंडळी, जी इकडे जमीन तुम्हाला दिसते आहे ती जमीन एकदम अशी अशी होती, अशी या प्रकारे या प्रकारे ती जमीन असल्याकारण तिथे पण आम्ही ते इकडे बाहेर काढलेली माती जी होती खणलेली ती माती आतमध्ये टाकली. आणि ज्याच्या आतमध्ये गाडणी असा प्रकार असतो आमच्याकडे म्हणतात, त्यात तुमच्याकडे प प्रकारला काहीतरी वेगळं पण म्हणत असतील, आमच्याकडे गाडणी बोलतात. आणि गाडणी करून आतमध्ये आम्ही ती हे टाकलं, माती टाकून पाणी टाकून एकदम ती फिक्स करून टाकलेली आहे. म्हणजे आता जरी बाय चान्स माती घसरण्याचा संभव असतो आणि तो संभव या अशा प्रकारे कमी होतो असं केल्या कारण. आणि जर तुम्ही बघायला गेला इकडे तर हे बघा, अजून पण इकडे तुम्हाला अशा प्रकारे चिखल दिसतोय तो म्हणजे आता दोन दोन दिवस झाले काढणी करून. आणि इकडे फळ्या वगैरे चालण्यासाठी टाकलेल्या. हे बघा, अशा प्रकारे काढणी केलेली आहे इकडे. इकडे एक हा रूम आहे. टोटल आपल्या घराला चार रूम पाडलेले आहेत. पहिले आपल्या घराला रूम असं काही नव्हता, पडव्या टाईप असं काढलेलं होतं. आणि आता एकदम व्यवस्थित असं रूम तयार केलेले आहेत नव्या पद्धतीने. जे जुन्या पद्धतीचं आमचं घर होतं आणि आता आता नवीन पद्धतीने बांधण्यात आलेलं आहे, बांधकाम केलेलं आहे, बांधण्यात आलेलं आहे, सॉरी बांध बांधायचं आहे. हा इकडे किचन येणारा आणि हा एक रूम, हा एक रूम, तिकडे देवाची खोली, हा एक रूम आणि हा एक रूम, असे रूम सर्व मिळून पाच आहेत. तो तिकडे देवाचा रूम सोडला तर चार रूम आहेत. हे बघा मंडळी, असं आम्ही तिकडे आमच्या तिकडे असे एक ओढा ओढा आहे, म्हणजेच वहाळ आहे एक छोटासा वहाळी टाईप. आणि तिकडून आम्ही हा पाण्याचा बंदोबस्त केलेला आहे. म्हणजे तिथे आम्ही असं बांधलेलं आहे एका प्रकारे, असं बांध बांधून पाणी तुंबवलेलं आहे. आणि पाणी तुंबल्या कारण आता आपण तिकडून इझिली पाणी आम्ही आणू शकतो. मागून बांधकाम अशा प्रकारे दिसत आहे मंडळी.
हे बघा मंडळी, अशा प्रकारे इकडे दगड सुद्धा लावलेले आहेत. हे बघा असे, मगाशी तुम्हाला दाखवता आलं नाही. हे बघा, आणि इकडे अशा प्रकारे ती चरी मारलेली इथे आतमध्ये. चरी म्हणजे असं खड खणलेलं आणि आता इकडे असे दगड त्याच्यात बसवलेले आहेत. हे बघा, ही आपला येणार इथे हॉल. असा इत इथपासून तो इथपर्यंत असा हॉल येणार घराचा. आणि इकडे हे बाकी सर्व रूम्स. आता थोड्या वेळाने आम्ही घराला पाणी मारू. ह्या बांधकामाला पाणी मारावं लागतं दररोज. हे ओलं दिसत असेल तुम्हाला काही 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 ठिकाणी. आता थोड्या वेळाने पाणी मारू. आणि आणि मंडळी, हा व्लॉग आता आपण इथेच एंड करूया. आणि हा आपला व्लॉग पूर्णपणे मराठीमध्ये झालेला आहे भाषेमध्ये. तर खरं तर आम्ही सर्व व्लॉगमध्ये कोकणीच बोलतो मी, आणि आता मराठी बोललो कारण का थोडा व्लॉग आपला चांगला झाला पाहिजे म्हणून बोललो. आणि आपल्या चॅनलवर हा व्लॉग इथेच एंड करूया. आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघलास त्या बाईला म्हणजे बघलास म्हणजे आता माझ्या तोंडातून आलं जसं काही तेच म्हणजे आपली कोकणी भाषा ही आम्ही सोडणार नाही. आणि हा व्लॉग फक्त मी मजेसाठी बनवलेला आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी, जे काय माझ्या घरी चालतं ते दाखवण्यासाठी व्लॉग बनवलेला आहे. आणि तुम्ही आमची भाषा जी म्हणजे कोकणी भाषा आहे, माका तुका जी आम्ही बोलतो ती भाषा ही आपली आमच्या तोंडातून निघतेच मराठी बोलताना कधी पण. कोकणी माणूस आहे हा मराठी भाषा जर बोलत असला तर ते त्याच्या तोंडातून ही भाषा निघूच शकते. आणि काही व्हिडिओमध्ये चुकून काहीतरी वाईट बोललो असेल किंवा काही तुम्हाला असं वाईट वाटलं असेल तर माफ करा. आणि हा व्लॉग आता आपण इथेच एंड करूया आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला इथेच हा व्हिडिओ आपण एंड करूया. बाय.